मुलाला शाळेत येण्यापूर्वी पूर्ण वाक्यात बोलता येतं. या वाक्यपट्ट्यांचा जर वापर आपल्याला शाळेमध्ये करायचा असेल तर मुलाला वाचनपूर्व तयारीची ही एक संकल्पना आहे. जे वाक्य मुलांना बोलता येतं तिथं चित्र ठेवलं आणि चित्राला एक वाक्य काय असू शकेल असा विचार करायला मुलाला लावलं तर ह्या वाक्यपट्ट्यांचं मूल सहजतेनं वाचन करू शकतं.
इथं काय लिहिलंय रे? आणि इथं काय लिहिलंय? छान. मग हे चित्र कशाचं आहे मध्ये?
बैलगाडी.
बैलगाडीचं, हो की नाही? मग आपण आता कसं वाचूया? ही
बैलगाडी आहे.
मग वाचा बघू, हे काय आहे?
हे वांगे आहे.
वाचनाची प्रक्रिया, वाचनपूर्व तयारीचं ज्यावेळेस मूल वाचायला लागतं त्यावेळेस पहिल्यांदा मेंदूमध्ये ते शब्द अगोदर असावे लागतात. जर मेंदूमध्ये ते शब्द बोलण्यामध्ये असतील तर ते वाचायला मुलाला सहज शक्य आहे. ही गोष्ट लक्षात घेऊन अशा वाक्यपट्ट्या तयार कराव्या लागतात. म्हणजे कोंबडा हा शब्द जर कोंबडा बघितला असेल आणि कोंबड्याचं चित्र समोर ठेवलं असेल आणि हा कोंबडा आहे अशी वाक्यपट्टी असेल तर सहजतेने मूल ते वाक्य वाचतं की हा कोंबडा आहे. कोंबडाच्या ऐवजी कोंबडी ठेवली तिथं तर ते वाक्यरचना बदलतं, ही कोंबडी आहे. कोंबडीऐवजी 3 कोंबड्या तिथं ठेवल्या तर मूल बोलू शकतं ह्या कोंबड्या आहेत. अशी वाक्यरचना बदलायची ताकद मुलामध्ये आहे, कारण ते वाक्य त्याच्या मेंदूमध्ये आहेत. मग अशा अनेक वाक्य चित्रासहितची मुलांच्या समोर ठेवून हे मुलाचं चित्र वाचन, वाक्यपट्ट्याचं वाचन करून घेतलं तर मुलाला पूर्ण वाक्य वाचता येतं. हे वाचन पूर्वतयारीचाच भाग आहे.
आता हे काय वाचा बघू.
हा मुलगा आहे.
इथं कुणाचं चित्र आहे?
मुलाचे.
मुलाचे. आणि मुलगा शब्द कुठे आहे सांगा?
मध्ये.
अरे वा वा, छान. बघा, मी तुम्हाला काही चित्र असलेले कार्ड देते. हा, इथलं एक एक कार्ड तुम्ही ओळखून घ्यायचे कुठलं कार्ड आहे. हे कुठलं आहे सांगा. हे कुणाकडे आलंय? ह्याच्यावर काय लिहिलंय सांगा.
ही ढोबळी मिरची आहे.
मग कुणाकडे आले? सगळ्यांनी आपापली कार्ड खाली ठेवा. म्हणजे हा सांगा आता कुणाकडे आलेली आहे ढोबळी मिरची? कुणाकडे आलेली आहे?
श्रावणीकडे.
मग हे ढोबळी मिरचीचं कार्ड कुणाकडे गेलं पाहिजे? वाक्य आपलं पट्टी हा हा, आता बैलगाडीचं कार्ड कुणाकडे आहे सांगा बघू.
श्रावणीकडे. अदितीकडे.
हा, चला लावा अदिती. छान.
ज्यावेळेस मुलाला वाक्य वाचायला येतात चित्राची, त्यावेळेस पुढची तयारी आपण करायची असते की चित्राच्या ऐवजी तिथं शब्द ठेवला, कोंबड्याचं चित्राऐवजी कोंबडा हा शब्द ठेवला आणि ते पुन्हा मुलाचं वाचन करून घेतलं तर ते सुद्धा वाक्य मूल सहजतेनं वाचायला सुरुवात करतं.
काय लिहिले रे मी फळ्यावर?
ही.
थांबा,
ही चूल.
अजून मी लावलेलंच नाहीये काही चित्र. मी आता फसवणार आहे तुम्हाला. सांगा बघू काय आहे.
ही नाव आहे.
ओळखलं सर्वांनी?
हो.
आता वाचा बघू.
ही नाव आहे.
छान. सांगा आता.
हा झोका आहे.
सगळ्यांनी वाचा.
हा झोका आहे.
बर, हे काय सांगा?
हा विटीदांडू आहे. हा घड्याळ आहे.
असं होतं हा घड्याळ. मग इथं काय आलं पाहिजे?
हे.
काय आलं पाहिजे?
हे.
मग इथं मी काय करू आता? इथं हे घड्याळ
हे आहे.
ह्या वाक्यपट्ट्यांचं वाचन जोपर्यंत मुलांना गोष्टीची पुस्तकं वाचता येत नाहीत तोपर्यंतच करायचंय. मुलांना गोष्टीची पुस्तकं वाचायला यायला लागले की वाक्यपट्ट्यांचं वाचन बाजूला ठेवावं लागतं.